हॅलो, येस येस, हॅलो बच्चो, कशा आहात? मस्त. बच्चा पार्टी नेहमी कसा असतो? मजेतच असतो, हो की नाही? कारण त्यांना कसलं टेन्शन नसतं रे. हो, बरोबर आहे. हम्म. बच्चा पार्टी मजेत आहे याचं कारण, मुख्य कारण आहे परीक्षा संपली, है ना? जसं शाळा सुटली पाटी फुटली असं म्हणतो ना आपण, तसं आता परीक्षा संपली आणि टेन्शन गेलं, है की नाही? पण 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 आता पुढच्या वर्षी फिफ्थ आहे, तुम्ही यावर्षी थर्डला आहात, तुम्ही यावर्षी फोर्थला आहात, पुढच्या वर्षी फिफ्थला जाणार आहात, तर पुढच्या वर्षी तुमचा नवोदयचा क्लास असणार आहे, नवोदयची एक्झाम द्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला नवोदयला प्रवेश मिळाला पाहिजे, मला नवोदयला क्लास, मला नवोदयला ॲडमिशन घ्यायची आहे, मला नवोदयमध्ये शिकायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. म्हणून कुठेही न जाता आपण फक्त काय करायचं आहे, व्हिडिओला बनून राहायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पालकांसाठी आणि प्र-, विद्यार्थ्यांसाठी आहे की जे विद्यार्थी थर्ड, फोर्थ, फिफ्थला आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आहेत. ठीक आहे, तर चला आपण सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजचा या टॉपिकला सुरुवात करते. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला आणि प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलाचं शिक्षण हे छान झालं पाहिजे, एका छान शाळेमध्ये झालं पाहिजे, सी बी एस ई पॅटर्नच्या स्कूलमध्ये झालं, सी बी एस ई लेवलच्या स्कूलमध्ये झालं पाहिजे, है ना, एन सी आर टी त्याचा सिलेबस असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. येस, ते स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकतो आणि त्या, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर हा व्हिडिओ ऐकायचा आहे. ठीक आहे, बघा, ज्या पालकांचे पाल्य आणि जे विद्यार्थी, अ, थर्डमध्ये आहेत, फोर्थमध्ये आहेत किंवा फिफ्थमध्ये गेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. ओके, काय की, अ, नवोदयमध्ये मला ॲडमिशन पाहिजे, माझ्या मुलाची ॲडमिशन नवोदयमध्ये झाली पाहिजे, माझ्या मुलीची ॲडमिशन नवोदयमध्ये झाली पाहिजे, हे प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं, हो ना? मग त्यासाठी मी कधीपासून प्रिपरेशन सुरू करायची, अ, केव्हा माझ्या मुलाची प्रिपरेशन सुरू करायची, तर माझा नंबर, माझ्या मुलाचा नंबर नवोदयमध्ये लागेल, है ना? तर काय माहितीये का, एक तुम्हाला साधं एक्झाम्पल सांगते, मग आपोआप तुम्हालाच कळेल की जेव्हा आपल्याला घर बांधायचं आहे ना, हं, तेव्हा आपण काय करतो, बेस तयार करतो घराचा, नंतर त्यावर भिंती उभ्या करतो, नंतर त्यावर सेंटिंग लावतो, नंतर त्यावर स्लॅब टाकतो, मग बाकीचे काही कामं असतात, बरोबर? पण प्रथम काय असते, बेस, हो की नाही? भाजी तयार करायची आपल्याला. चला किचनमध्ये जाऊया. तर किचनमध्ये भाजी तयार करायची आपल्याला, तेव्हा काय करतात की सुरुवातीला डायरेक्ट, अ, आपल्या मार्केटमधून आणली आणि भाजी टाकली असं होतं का? अजिबात होत नाही. काय करतो आपण त्याच्यासाठी की अगोदर प्रिपरेशन करतो, है ना? म्हणजे काय, भाजी तोडणार, धुणार स्वच्छ, त्याच्यानंतर कांदा, लसूण, ज्या ज्या इन्ग्रेडियंट त्यासाठी लागतात त्याची पहिले बेसिक तयारी करतो आणि मग भाजी फोडणी घालतो. मग मस्त खमंग वास येते आणि मस्त जेवण करतो आपण, हो की नाही? पण त्यासाठी अगोदर बेसिक प्रिपरेशन करावं लागते. तसंच विद्यार्थ्यांनो, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आपण बघा विद्या पालकांनो, तुम्हाला पटतं का बघा, चला नवोदयाचा सिलेबस जर तुम्ही बघितला ना, आपण एक मॅथ्सची हे घेऊया, मॅथ्सची गोष्ट घेऊ, ठीक आहे. तर मॅथ्सचा सिलेबस जर बघितला ना, तर मॅथ्सचा सिलेबस हा फिफ्थ टू सेवन्थ लेवलपर्यंतचा सिलेबस आहे. मग मला सांगा की फिफ्थमध्ये काय असणार आहे, जे फोर्थ आणि थर्ड आणि फोर्थमध्ये तुमचं बेसिक झालेलं आहे त्याचा ॲडव्हान्स तिथं फिफ्थमध्ये असेल, हो की नाही? मग तिथे आता तुम्हाला बेसिक जर माहीत नाही तर तुम्ही ते पुढचं जे ॲडव्हान्स मॅथ्स आहे ते कसं सोडवणार, हो की नाही? मग त्यासाठी आपल्याला बेसिक माहिती पाहिजे. मग थर्ड स्टँडर्डमध्ये जर मुलगा असेल ना, तर त्यांनी प्रिपरेशन सुरू करायची आहे आपल्या फाउंडेशनची. फाउंडेशन म्हणजे काय, की फाउंडेशन म्हणजे काय असतं की नुसतं बेसिक असतं बरं का. आजकाल त्याला खूप छान नाव दिलेलं आहे फाउंडेशन. फाउंडेशन जसं आपण आपल्या चेहऱ्यावर फाउंडेशन लावतो, चेहरा छान दिसतो, हो की नाही? तसं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या अभ्यासाला थोडा मेकअप करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे की तुम्ही थर्डमध्ये विद्यार्थी आहे ना, त्या विद्यार्थ्यांनी बेसिक प्रिपरेशन सुरू करायचे आहे. टेबल, त्याच्यानंतर ॲडिशन असतील, सबट्रॅक्शन असतील, फास्टमध्ये ॲडिशन सबट्रॅक्शन कशा करायच्या, फास्टमध्ये प्रॅक्टिस कशी करायची, बेसिक मॅथ्स कसं आहे, याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवर, ठीक आहे. तर बघा, बेसिक प्रिपरेशन करताना तुम्हाला addition, subtraction, multiplication, division, table, one to hundred number, forward, backward ह्या सगळ्या गोष्टी तिथे आल्या पाहिजे, ओके नाही? मग ही झाली तुमची बेसिक प्रिपरेशन थर्डमधली. मग फोर्थमध्ये काय करणार टीचर, आम्हाला फोर्थमध्ये काय रिकामं बसायचं का? अरे नाही बाबा, फोर्थमध्ये रिकामं कसं बसणार? हां, <clears throat> फोर्थमध्ये तुम्हाला त्याची लेव्हल वाढवायची आहे. म्हणजे जसं ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन आहे, त्याच्या वर्ड प्रॉब्लेम जे आहेत ते सोडवायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर फ्रॅक्शन आहे, डिव्हिजन आहे, त्याचे प्रॉब्लेम जास्तीत जास्त सोडवायचे. मिक्स फ्रॅक्शन आहे, त्यानंतर टेबल आहेत, मल्टिप्लिकेशन आहे, थ्री फोर डिजिट मल्टिप्लिकेशन आहे, याची प्रॅक्टिस सुरू करायची. आणखीन तुम्हाला जॉमेट्रिकल जे लेसन आहे त्याची प्रॅक्टिस सुरू करायची. कॅलेंडर आहे, क्लॉक आहे, याची प्रॅक्टिस सुरू करायची. अशा प्रकारे तुम्ही त्याची लेवल वाढवू शकता फोर्थमध्ये, बरोबर आहे. नंतर येतो फिफ्थ. मग टीचर फिफ्थमध्ये काय आम्ही नुसतं खालीच बसायचं का? अरे नाही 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 नाही, खाली नाही बसायचं. फिफ्थ फोर्थ स्टँडर्डची एक्झाम झाली ना, तुमची फोर्थ स्टँडर्डची अकॅडमिक इयरची एक्झाम झाली की तुम्ही काय करायचं आहे की फिफ्थ स्टँडर्डमध्ये तुम्ही फिफ्थ स्टँडर्ड म्हणजे फोर्थ स्टँडर्डच्या मे महिन्यात तुम्ही प्रॅक्टिस सुरू करून द्यायच्या. मस्त एप्रिल मे मध्ये थोडासा एन्जॉय करा. पंधरा वीस दिवस तुम्ही काय टी व्ही वगैरे पाहायचे असेल ते पहा, एन्जॉय करा आणि मग प्रिपरेशनला लागा. मग असे भिडा की तिथे काहीच चॅलेंज नसेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे तिथे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा सिलेबस स्टार्ट करायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण एक घेऊया की फिफ्थ स्टँडर्डमध्ये नवोदयच्या सिलेबसमध्ये फर्स्ट लेसन आहे तुमचा नंबर्स अँड सिस्टीम. मग नंबर्समध्ये काय येतं तर बघा, तुमचं तिथं पूर्ण बेसिक येणार. काय नॅचरल नंबर काय, इव्हन नंबर काय, ऑड नंबर काय, त्यानंतर तुमचे प्राईम नंबर काय आहे, त्यानंतर तुम्हाला रोमन न्यूमरल्स काय, ह्या सगळ्या गोष्टी तिथे येतात. त्या तुमच्या प्रिपेअर करा, एक एक लेसन छान प्रिपेअर करा. मग बेसिक बेसिकनुसार पूर्ण आपला सिलेबस कव्हर करा. काय की तुमची एक्झाम जी आहे ना ती जानेवारीमध्येच एक्झाम राहते. मग जानेवारीमध्ये एक्झाम राहते म्हणजे काय, सिलेबस आपला जानेवारी डिसेंबरपर्यंत येणार का नाही, तर डिसेंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंगला तुमचा सिलेबस पूर्ण संपला पाहिजे. पूर्ण तुमचं त्यावेळेस तुमचे फिफ्थचं जे मॅथ्स आहे अकॅडमिक इयरचं ते सुद्धा तुमचं कव्हर व्हायला पाहिजे. त्यानंतर तुमचं नवोदयचं मॅथ्स आहे ते कव्हर व्हायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही आणखीन इतर काही प्रॅक्टिस कर प्रॅक्टिससाठी तुम्हाला जर काही मिळालं तर ते तुमचं प्रॅक्टिस कंप्लीट व्हायला पाहिजे. मग राहतो डिसेंबर आणि जानेवारी. डिसेंबरमध्ये फुल प्रे पेपर सोडवायचे, फुल प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवायचे. त्यानंतर तुमचे काही प्रॅक्टिस पेपर असतात ते सोडवायचे. फुल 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 प्रिपरेशन फक्त आणि फक्त कशाची करायची, पेपरची. आणि मध्ये मध्ये सुद्धा तुम्हाला प्रिपरेशन करायची आहे. हे फक्त मॅथ्सचं झालं. असंच तुम्ही इंग्लिशचं करू शकता. इंग्लिशसाठी तुम्ही थर्डमध्ये आहे का, थर्डपासून तुम्ही रीडिंग सुरू करा. त्यानंतर तुम्ही रायटिंग सुरू करा, म्हणजे स्पीड वाढवा. तुमचा रीडिंगचा स्पीड वाढला की रायटिंगचा स्पीड वाढतो, बरोबर आहे. रायटिंगचा स्पीड कशासाठी, हे बघा, रायटिंगचा स्पीड वाढला ना की रीडिंगचा स्पीड वाढतो. आपल्याला पटापट लिहायला क्वेश्चन म्हणजे जे आपले वर्ड असतात ना ते वर्ड लिहून पाहिले की आपल्याला ते समजतं किंवा ते स्पेलिंग आपल्या लक्षात राहतात, बरोबर आहे. तर असंच तुम्ही मेंटल ॲबिलिटीचं सुद्धा करू शकता. व्होकॅब्युलरी जास्तीत जास्त वाढावी यासाठी तुम्ही रोज एक पॅसेज रीड करायचा आणि त्यातले जे हार्डवर्ड आहेत त्या हार्डवर्डचं मिनिंग शोधून काढा, म्हणजे तुमचं प्रिपरेशन होईल, बरोबर आहे की नाही. तर काय असतं विद्यार्थ्यांनो, तुम्ही अशी प्रिपरेशन केली ना तर तुमचा नवोदयमध्ये नंबर लागण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. फॉर एक्झाम्पल आता लक, काही विद्यार्थी म्हणतात की आमचं लक असेल तर नंबर लागेल. अरे लक म्हणजे काय की लक, आता खरं सांगा मला की लक कोणाचं खरंच साथ देत असतं का? मला तर नाही वाटत. हे काही माझ्या लकवर वगैरे काही विश्वास नाही, कारण जर तुम्ही मेहनत कराल ना तर तुमचं लक तुमची साथ देईल आणि मेहनत नाही केली तर लकही साथ देत नाही. हे माझ्याकडून लिहून घ्या.
का? बघा, आता यावेळेस एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला. यावेळेस भारताने चॅम्पियनशिप जिंकली क्रिकेटमध्ये. सगळ्यांना आवडतो क्रिकेट, सगळ्यांनी बघितला, मला माहिती आहे, है की नाही? मग तिथे त्यांचं काही एका दिवसाच्या लकवर झालं का ते? त्या दिवशी त्यांचं लक होतं म्हणून त्यांनी चॅम्पियनशिप आणली? अरे नाही बाबा, त्याच्या मागे खूप मोठी मेहनत आहे, खूप वर्षाची मेहनत आहे, खूप दिवसांची मेहनत आहे, खूप क्षणांची मेहनत आहे, खूप प्रॅक्टिस केली त्यांनी, तेव्हा कुठं त्यांचं त्या दिवशी लक त्यांच्या सोबत आलं, है ना? आणि जिंकलो आपण, बरोबर आहे. ते जिंकले तेव्हा त्यांना खूप शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी, सगळ्यांनी वा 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 केली, पण कोणीही हे विचारलं नाही की तू मेहनत किती केली, कशी केली, बरोबर आहे की नाही? मेहनत कशी झाली, मेहनत कशी केली, ह्या गोष्टी मागे राहतात जेव्हा तुम्ही यशस्वी होता, हो की नाही? मग आता यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तेवढी मेहनत करायची आहे. असंच आपल्या परीक्षेचं सुद्धा आहे. तुम्ही मेहनत करा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. तर आता टीचर, आमचा मुलगा थर्डला, आता थर्डला गेलाय, फोर्थला गेलाय, मग आम्ही काय करायचं? काहीच नाही, त्यांना बेसिक फाउंडेशनचा क्लास लावून द्या किंवा तुम्ही घ्या घरी. क्लास लावायची गरज नसेल तर तुम्ही त्यांच्याकडनं करून घ्या, त्यांना करायला सांगा. आणि जर तुमच्याकडे नसेल अवेलेबिलिटी तर मला मेसेज करा nine seven triple six nine two six nine five या मोबाईल नंबरवर, आणि तिथे तुम्हाला योग्यरित्या गायडन्स मिळेल. तुम्ही तिथे योग्यरित्या तुमच्या मुलाला घडवू शकता. फोर्थमध्ये असेल तरीसुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे आणि फिफ्थमध्ये असेल आणि नवोदयाची प्रिपरेशन करायची असेल तर आजच क्लासला भेट द्या आणि nine seven triple six nine two six nine फाईव्हवर call करा. आपण नवोदयाची प्रिपरेशन योग्यरित्या घेत असतो. खूप हार्ड वर्किंग असते आपलं. त्यानंतर आपण खूप जास्त मुलांकडनं प्रॅक्टिस करून घेतो आणि सिलेबसही आपला पूर्ण कव्हर करून देत असतो. प्रॅक्टिस मुलांनाच करायची असते, बरोबर आहे? तर ती सुद्धा आपण करून घेत असतो. हा, तुम्हाला मागच्या वर्षीच्या मुलांचा फीडबॅक घ्यायचा असेल तर तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही क्लासेस चालवतो. जर ऑफलाईन शक्य नसेल तर ऑनलाईन घ्या आणि ऑनलाईन शक्य नसेल ऑफलाईन घ्या. मी तर म्हणेल ऑफलाईनच घ्या, कारण ऑफलाईनमध्ये काय होतं की वन टू वन सेशन होतं. वन टू वन मुलांसोबत आपण म्हणजे डिस्कस करू शकतो. एखादा प्रॉब्लेम आला तर तेव्हाच्या तेव्हा विचारू शकतो. ऑनलाईनमध्ये सुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण ऑनलाईनमध्ये थोडा वेळ लागतो. म्हणजे त्यांचा म्हणजे तुमचा जर काही क्युरी असेल तर ती माझ्यापर्यंत पोहोचणार, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार, ह्यामध्ये थोडा वेळ जातो, बरोबर आहे की नाही? हां, तर ते ठीक आहे ना, ज्यांना शक्य नाही किंवा जे अकोल्याच्या बाहेर आहेत त्यांनी ऑनलाईन घेतलं तरीही हरकत नाही, पण जे अकोल्यात आहे, मलकापूरमध्ये आहेत, त्यांनी नक्कीच या क्लासचा फायदा घ्यायचा आहे आणि क्लासला जॉईन व्हायचं आहे. तर तोपर्यंत आपण भेटूया. आणि हो, ती आपण नवोदयमध्ये कसं लाईफ असतं आणि नवोदयचा लाईफ रुटीन काय असतं किंवा नवोदयमध्ये खरंच जायला पाहिजे की नाही, हे जर तुमच्या मनात शंका असेल तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहे नवोदयच्या स्टुडंटसोबत. नवोदयचा स्टुडंट आहे तोच आपल्याला सांगेल, जो आता टेन्थ झालेली आहे त्याची, त्या विद्यार्थ्या म्हणजे त्याने विद्या त्या विद्यार्थ्याने पूर्ण सिक्स टू टेनपर्यंत तिथे काढलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांशीच आपण गप्पा मारणार आहेत. ह्या गप्पा जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. ओके, आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. तोपर्यंत भेटूया, बाय.